आपण पाहतात Muktidata News channel. Bharat हा भगवान गौतम बुद्धाचा देश आहे. त्यांच्या विचाराने चालणारा शांतीचा देश आहे, असे सर्व जगातील लोक या भारताला मानतात. भारत देशातील बिहार राज्यातील बौद्धगया येथे असलेले महाबोधी विहार या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली होती आणि म्हणूनच या ठिकाणी जगातील सर्व बौद्ध अनुयायी नतमस्तक होतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून हे बौद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. ब्रिटिशांनी जाता जाता 1949ला काळा कायदा करून या बौद्धगया विहाराची, महाबोधी विहाराची एक समिती नेमली आणि त्या समितीमध्ये 9 सदस्य घेण्यात आले. त्यापैकी 4 बौद्ध भिक्खू, 4 हिंदू आणि एक अध्यक्ष म्हणून गया येथील कलेक्टर यांची नेमणूक झाली. परंतु स्वातंत्र्यानंतर गया येथील कलेक्टर हे हिंदूच आहेत. तेव्हापासून त्यांची बहुसंख्य समितीमध्ये ओढ असल्यामुळे या ठिकाणी या बौद्ध विहाराचे, महाबोधी विहाराचे विद्रुपीकरण सुरू झाले आहे. अलीकडेच या महाबोधी विहारात शिवलिंग ठेवण्यात आले होते आणि सर्व जगाला माहिती आहे की हे बौद्ध विहार हे बौद्धांचे आहे, तरीसुद्धा हिंदूंनी आपला हक्क सोडलेला नाही. म्हणूनच गेल्या 12 फेब्रुवारी 2025पासून इथं महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू आहे. या मुक्ती आंदोलनाला जगभरातील बौद्ध अनुयायी आलेले आहेत. परंतु भारतातील सर्व अनुयायांनी किंवा इतर जातीतील लोकांनी देखील हे बुद्धांना देण्यात यावं अशी मागणी प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी करून निवेदनं सादर केली पाहिजे. कारण सम्राट अशोकांनी बांधलेले 84,000 बौद्ध विहारं आज अस्तित्वात नसूनही केवळ एक महाबोधी विहार बुद्धगयेचे बुद्धाकडे आहे असावे असे आम्हाला वाटते आणि म्हणूनच या आंदोलनाला सर्वांनी सहमती दर्शवावी आणि हे महाबोधी विहार बौद्धांना सोपावे अशी मागणी सर्व भारतीयांनी करावी, हीच नम्र विनंती. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे, बौद्धगया येथून स्पेशल रिपोर्टर सुरेंद्र पासवान यांचा रिपोर्ट.